हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी भेंडीची भाजी दाखवणार आहे. या आधी मी भरपूर भेंडीची रेसिपी दाखवलेल्या आहेत वेगवेगळ्या. आता ही पण अशी थोडीशी वेगळी आहे. तर आपण ही भेंडी प्रथम व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. छान असं आता पुसून घेणार आहे. अशी एक एक करून छान अशी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. सर्व मी भेंडी पुसून घेते. तर हे पहा, सर्व भेंड्या माझ्या पुसून झालेल्या आहेत. आता चिरून घ्यायचे आहे. तर तशी चिरून घ्यायची आहे. असे मोठे मोठे काप करून घेणार आहोत आपण ह्या पद्धतीने. आतमध्ये पाहायचं पहिलं किडीचे आहे की नाही. ह्या पद्धतीने मी भेंडी आता सर्व भेंडी पहिली चिरून घेते. आपली चिरून झालेली आहे सर्व भेंडी, अशी लांब लांब मोठे मोठे पीस ठेवायचे आहेत. आता प्रथम काय करणार आहोत आपण, त्याचं वाटण करून घेणार आहोत. हे सुक्कं खोबरं आहे पहा, त्याच्यात थोडेसे शेंगदाणे घालायचे, 4-5 चमचे लसूण घालायचं आहे. हे बघा, 7-8 पाकळ्या लसूण घातलेला आहे. आता त्याच्यातच आपल्याला हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पहा, कांदा लसूण मसाला आहे हा, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद, 1 चमचा धना पावडर, थोडंसं मी लाल तिखट घातले. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई गरम झालेली आहे. त्याच्यात 1 चमचा मी तेल घालतीये. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता बघा, तेल गरम झालं की त्यात मोहरी घालायची. छान अशी तडतडून द्यायची आपल्याला मोहरी. आता जिरं घालायचे. जिरं मोहरं चांगलं तडतडून द्यायचे. आणि मग त्यात भेंडी घालायची. आता या तेलामध्ये आपण भेंडी हलवून घेणार आहोत.
अशी तेलात भेंडी परतून घेतली ना खूप छान चव लागते. अशी तेलातच आपण आता हलवून घेऊया. तर हे पहा, आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. बघा कशी मऊ पडायला लागलेली आहे. आता ह्या स्टेपलाच आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे अजून पटकन मऊ पडेल. आता व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊ. अजून 2-1 मिनटं तरी परतू, म्हणजे छान अशी मऊ पडेल, शिजेल. तर हे पहा, आता आपण मसाला घालून घेऊ. एकदम बारीक नाही करायचं आपल्याला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये. ह्या पद्धतीने केले ना अजिबात चिकट होणार नाही. बघा अजून थोड्या वेळाने एकदम सुकी सुकी अशी दिसेल. हे पहा, व्यवस्थित मिक्स करूया आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता भेंडी होत आली आहे, 90% ती शिजलेली आहे. ऑलरेडी आपण तेलामध्येच भेंडी 60-70% शिजली होती. हे पहा किती मस्त अशी दिसतीये आणि वास पण असा छान सुटलेला आहे. आता अजून 2-1 मिनटं छान अशी मऊ झालेली आहे भेंडी. बघा अजिबात चिकट होत नाहीये. आणि जरा तिखट भेंडी केली ना तर खूपच छान लागते. भेंडी अशी गुळमुळीत कमी तिखटवाली भेंडी अजिबात बरोबर लागत नाहीये. त्यासाठी भेंडी अशी जरा तिखट झणझणीत केली ना तर आपली ही मसाला भेंडी बघा छान लागते. अधूनमधून सारखं हलवत राहायचंय. हे पहा अजिबात चिकट झालेली नाहीये. तुम्हाला जर माझी भेंडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की भेंडी एकदा ट्राय करून पहा, बघा तुम्हाला नक्की आवडेल. डब्यासाठी पण ही भेंडी एकदम छान, किंवा तोंडी लावण्यासाठी, वरण भात केलं तर त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी, चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. आमच्या घरात ही भेंडीला सर्वांना खूप आवडते अशा प्रकारे केल्यावर. तर तुम्ही नक्की नक्की एकदा करून पहा. आपली भेंडी मसाला भेंडी झणझणीत अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे.
आता भेंडी आपली शिजलेली आहे. भेंडीची भाजी तयार.